Manoj Jarange पाटील हे सध्या रायगडावर दाखल झालेले आहेत. शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी Manoj Jarange पाटील यांनी आज raigad दौरा सुरू केलेला आहे. आपल्या लढ्याला मोठं यश आल्यानंतर शिवरायांचं दर्शन घेण्यासाठी Manoj Jarange पाटील हे किल्ले रायगडावर पोहोचले. रायगडावर पोहोचणं ही एक वेगळीच ऊर्जा देणारी भावना असते, असंही मत Manoj Jarange यांनी या दौऱ्यादरम्यान व्यक्त केले. जवळपास गेले पाच ते सात महिने Manoj Jarange यांचा मराठा आरक्षणासाठीचा लढा सुरू आहे. गेल्या शनिवारी या लढ्याला मोठं यश आलं, कारण मुंबईकडे मोर्चा घेऊन येत असताना Manoj Jarange पाटील यांना राज्य सरकारनं त्यांना हव्या असलेल्या मागण्या पूर्ण करत काही आश्वासनं दिली आणि आपल्याला सरसकट आरक्षण मिळालं असल्याची भावना या आश्वासनानंतर Manoj Jarange पाटील यांनी व्यक्त केली. हा आपल्यासाठी आणि समाजासाठी मोठा विजय असल्याचं Manoj Jarange पाटील यांचं म्हणणं आहे आणि हाच विजय साजरा करण्यासाठी शिवरायांच्या समाधीसमोर नतमस्तक होण्यासाठी Manoj Jarange पाटील हे किल्ले रायगडावर पोहोचलेत. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर, समाधीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर Manoj Jarange पाटील हे जालन्यातल्या आपल्या आंतरवाली सराटीमधल्या गावी परतणार आहेत. आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू केल्यापासून Manoj Jarange पाटील हे आपल्या घरी गेले नव्हते, मात्र आता आपल्या लढ्याला एक मोठं यश आल्यानंतर Manoj Jarange पाटील हे आपल्या घरी जाणार आहेत. किल्ले रायगडावरची ही दृश्य आपण पाहतो. Manoj Jarange पाटील हे रायगडावर पोहोचल्यानंतर अनेक जण त्यांच्या भेटीला पोहोचले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.